नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास आता बंद होणार, याबाबतीत सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, तुमचे वय पासष्ट वर्षे ते पंच्याहत्तर वर्षे असेल किंवा पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही एस टी बसमध्ये सवलतीचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, शालेय विद्यार्थी, राज्य शासनाने विविध पुरस्कार प्राप्त तसेच विविध प्रकारच्या समाज घटकांना एस टी बसच्या प्रवास भाड्यामध्ये दिनांक तेवीस आठ दोन हजार बावीस रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये महाराष्ट्र राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत देण्यात आली होती. पासष्ट वर्षे ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये पन्नास टक्के प्रवास सवलत देण्यात आली होती. त्याबाबत परिपत्रक काढण्यात आले होते आणि शासनाकडून जी आर सुद्धा काढण्यात आला होता. आणि या सवलतधारकांना एस टी महामंडळातर्फे सवलत देण्यासाठी एक स्मार्ट कार्ड देण्यात आले होते आणि हे स्मार्ट कार्ड एस टी मध्ये महामंडळ व स्मार्ट कार्ड तयार करणारी कंपनी यांच्यामध्ये करार करण्यात आला होता. परंतु आता हा करार गेल्या आठ नऊ महिन्यांपासून संपलेला आहे आणि हा करार संपल्यामुळे राज्यभरात स्मार्ट कार्डची नोंदणी बंद झाली आहे. म्हणून आता ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यात विशेष सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड दाखवणे बंधनकारक आहे. एस टी महामंडळातर्फे आधार कार्ड सक्तीचे करण्यात आले आहे आणि आता जोपर्यंत स्मार्ट कार्डच्या नोंदणीचे काम पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत आता ज्येष्ठ नागरिकांना एस टी बसचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डचा वापर करावा लागणार आहे आणि स्मार्ट कार्डची नोंदणी व नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड बंद केले जाईल असे सांगण्यात आले आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.